परत या साहेब आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा प्रचाराचा शुभारंभ देवगड जामसंडे शहरात करण्यात आला काय दीर्भादेवी रामेश्वराकडे साकडे करण्यात आली आज आम्ही दीर्भादेवीला नारळ ठेवून या ठिकाणी आमच्या प्रथेप्रमाणे प्रचाराचा शुभारंभ करत आहोत आजच ही पत्रकंसुद्धा त्यांची आली आहेत त्याचंही आपण या ठिकाणी कार्यकर्त्यांकडे के वितरण केलेलं आहे आम्ही देवीला एवढंच सांगितलं की हे सगळं हिंदू देवदेवता हिंदूंचं जी संस्कृती आहे ते राखणारे मोदी आहेत आपल्याला माहिती आहे अयोध्येचं राम मंदिर झालं अयो काशी विश्वनाथचं कॉरिडॉर झालं अनेक देवस्थानांचे तिथे कायापालट झाला त्याचबरोबर चारधाम यात्रा ते हिंदूंचे पवित्र आहे ते त्या ठिकाणी त्यांनी सगळं सुलभ केलं ह्या हिंदूंच्या सगळ्या देवतांचं ज्यांनी हे केलं मोदींनी त्या मोदींना पुन्हा एकदा आपल्याला जर त्यांचं सरकार आणायचं असेल नुसतं सरकार नव्हे तर दैदिप्यमान असं यश चारशेच्या पुढे मोदींना जागा मिळवून देणं त्याच्यामध्ये आपली नारायणराव राणे हीसुद्धा त्यांची सीट आहे आणि ह्या ठिकाणी नारायणराव राणे ह्यांना विजयी करायचा आहे ते ते आत्ता मंत्री होते त्यांनी मंत्रीपद असताना अनेक कामं इथे त्यांचे त्या ज्या प खात्याचे मंत्री होते त्या सूक्ष्म मध्यम उद्योगाचे सूक्ष्म लघु आणि मध्यम ह्या अनेक ह्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत त्यांचा त्या दृष्टीने त्यां हाय होता काय प्रवासही सगळ्या दोन्ही ह्या लोकसभा मतदारसंघात होता त्यांनी कणकवलीला या ह्याचं केंद्र आणलं जे बेंगलोरला होतं केंद्र विभागीय हे केंद्र त्यांनी कणकोलीला आणलं कुडाळला त्यांनी मोठी आता ट्रेनिंग सेंटर ओरसला त्या ठिकाणी भूमिपूजन झालं पुढच्या काळात अनेक उद्योजक म्हणजे त्यांनी सांगताना सांगितलं आडाळीसारख्या जी एम आय डी सी आहे त्या ठिकाणी चारशे पाचशे उद्योग येणार आहेत आणि त्याचं ट्रेनिंग या ठिकाणी होण्यासाठी हे ट्रेनिंग सेंटर उभारत आहेत म्हणजे नारायणरावांचं काम हे आजचं नाही हे अनेक वर्षांचं त्या ठिकाणी इथे काम आहेत ना, लोक त्यांना मान मानणारे आहेत पण त्याला जोड म्हणजे आता मोदींची जोड आहे मोदींना नावाने ह्या सगळी आत्ता निवडणूक होते लोकसभेची आणि म्हणूनच मोदींनी काय काम केलं आपण इथे लोकांना एवढीच विनंती आहे की आपले घरगुती विषय इथले गावागावातले विषय या निवडणुकीत न आणता आपल्याला केंद्राचा विषय भारत सरकारला कोणाचं राज्य पाहिजे एक सक्षम नेतृत्व मोदींचं आहे ज्यांनी जगामध्ये भारताचा डंका पिक पिटवला आणि जगामध्ये भारताच्या भारतीयांचं जगामध्ये जे सगळे भारतीय आहेत त्यांची मान उंचावली त्या मोदींचं पुन्हा आणण्यासाठी आपण त्यांना या ठिकाणी निवडून देऊया आणि त्या त्यांना त्यांच्या बळकट करण्यासाठी नारायण राणेंना कमळ ह्या चिन्हावर या आपण बटण दाबून या ठिकाणी विजयी करूया आम्हाला माहिती आहे की या ठिकाणी हा परंपरागत देवगडचा बाले किल्ला आहे पण मध्यंतरीच्या याच्यात तो जरा विनायक जो विषय होता ते युतीच्या सरकारमध्ये युनाय युतीचं जेव्हा हे होतं युती होती भाजप सेना तेव्हा विनायक राऊत निवडून आलेले आणि त्यांना वाटतं मिळालेली मतं सगळी आपलीच आहेत पण मला एवढंच सांगायचं आहे विनायक जी मतं मिळालेली आहेत त्याच्यामधली तीन चतुर्थांश मतं भारतीय जनता पार्टीची आहेत आणि ती सगळी मतं आज राणेना जायची आहेत त्यामुळे हे विनायक रावतांना कुठली मतं मिळणार आहेत या मलाही माहिती नाही त्यांनी एक माहितीपत्रक छापलं आहे ते सगळे फोटो फक्त छापलेत माहिती काही नाही ते फोटो जेवढे आहेत तेवढेच त्यांच्याकडे नेते आहेत आणि त्यामुळे विनायक रावतांचा पराभव निश्चित आहे आज लोकसभेचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे उमेदवार राणे साहेब यांच्या प्रचाराचा शुभारंभ दीपा देवीच्या मातेच्या आशीर्वादाने आम्ही आज देवगड वासियांसह केलेला आहे आज, के आज सर्व आम्ही महिला पदाधिकारी एकत्रित येऊन राणेसाहेबांचा प्रचार घरोघरी जाऊन करणार आहोत राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे काम केलेलं आहे हे सर्व जनतेला माहीत आहे केंद्रीय मंत्री एम एस सी तर्फे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये दे, बरेचशी त्यांनी उपक्रम राबवलेले आहेत विकास कामं केलेली आहेत त्यामुळे जनता राणेसाहेबांच्या पाठीशी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो विकास साहेबांनी केलेला आहे आणि अजून त्यांना करायचा आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांची कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी सर्व जनतेने मताधिक्याने त्याला निवडून द्यावे अशी मी सर्व जनतेला विनंती करते आणि आम्ही भाजपच्या सर्व महिला पदाधिकारी एकमताने काम करणार आहोत त्याचबरोबर मोदी साहेब येणं गरजेचं आहे की आज भारत सरकार मध्ये जे ज्या प्रकारे काम केलं तीनशे सत्तर कलम असेल महिला महिलांसाठी विविध योजना असतील अन्नधान्य मोफत दिले अशा प्रकारे विविध योजना आहेत आणि खास करून त्यांनी महिलांना प्राधान्य देऊन त्यांच्यासाठी काय योजना करणं गरजेचं आहे ह्याचा अभ्यास करून ज्या महिलांसाठी योजना केलेल्या आहेत त्या खरोखरच बघू आहेत त्यामुळे मोदी सरकार येणं गरजे ते भविष्यामध्ये अजून आपल्याला भारत देश तिसऱ्या क्रमांक आणण्यासाठी खूप काही प्रयत्न करायचे आहे तर जनतेने आपल्या देशासाठी राणेसाहेबांसाठी कमळ ह्या मताला बटण दाबून मतदान करावे असं मी सर्वांना विनंती करते धन्यवाद